रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला माझ्या स्टुडंटचा वर्क दाखवणार आहे. म्हणजे माझ्याकडे क्लासला ज्या लेडीज येतात ना, त्या कशा पद्धतीने काम करतात किंवा मी त्यांना कशा पद्धतीने शिकवते, तर हेच मी तुमच्यासोबत आजच्या ह्या व्हिडिओत शेअर करणार आहे. म्हणजे आपण आज बघणार आहेत कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो. ठीक आहे, बत्तीस मापासाठी माझे हे जे स्टुडंट आहे ते पॅटर्न तयार करून घेत आहेत. उंची प्लस एक इंच घेतलेला आहे, गळ्याची रुंदी मार्किंग झाली. आता हा मुंडा आपला टाकला गेलेला आहे. इथं अर्ध्या इंचावर पॉईंट लावत असं आपण क्रॉस मार्किंग केलेला आहे आणि आपण हा मुंड्याचा आकार इथं दिलेला आहे. ठीक आहे, आता हा जो काही म्हणजे न्यूजपेपरवरती पॅटर्न माझे जे स्टुडंट आहेत तेच करतायत. मी त्यांना जसं जसं सांगते ना सेम त्या पद्धतीने ते करून घेत आहेत. आता वर आपण छातीच्या चौथा प्लस दोन घेतलं, खाली कमरेच्या चौथा प्लस दोन इंच म्हणजे सात प्लस दोन, फक्त सात प्लस दोन नऊ इंच मी खाली घेतलेला आहे आणि वर आपली दहा इंचाची घडी आहे. असं आपल्याला क्रॉस मार्किंग करायची आहे. फिटिंगची मार्किंग आणि मार्जिनची मार्किंग ह्या दोन लाईन आपल्याला मार्क करून घ्यायची असतात जेव्हा आपण कटोरीचे पॅटर्न काढत असतो. आता क्रॉस पट्टीसाठी आपल्याला खालून अडीच इंचावर मार्किंग करायची आहे. बघा, बरोबर अडीचवर पॉईंट लावायचा, एक सरळ लाईन मार्किंग करायची आहे. कंपल्सरी प्रत्येक साईजला तुम्हाला खालून अडीच इंच मोजून घ्यायचं आहे क्रॉसपट्टीसाठी. आता आपण हा टक्स पॉईंट घेतोय. बत्तीसचं माप असल्यामुळे बत्तीसच्या चौथा आठ प्लस एक नऊ. टक्स पॉईंट लावल्याबरोबर टक्स लाईन आडवी मार्किंग करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण इथं क्रॉसपट्टीचा आकारसाठी एक इंच वर घेतलेला आहे आणि तो एकच्या पॉईंट चारपर्यंत असा क्रॉस केला. हलकासा असा आपल्याला तिथं राऊंड शेप द्यायचा असतो क्रॉसपट्टीसाठी. आता इथं बघा कटोरीसाठी माप किती घ्यायचं हे मी चार्ट बनवलेला आहे. तर आपल्याला चौतीस मापासाठी घ्यायचं आहे अडीच इंच. कुठून तर कमरेच्या चौथ्याच्या पॉईंट लावलेला असतो ना तिथून अडीच इंच मोजून घ्यायचं असतं. दोन इंच सरळ करायचं. इकडे आता आपल्याला गळ्याकडच्या बाजूला बघा गळ्याचा आकार त्याने ड्रॉ केला नव्हता, मी करायला सांगितला. परत शोल्डरपासून पाच इंचावर पॉईंट लावायचा आहे आणि हा पाचचा पॉईंट आणि तो अडीचचा पॉईंट खालचा आपल्याला हे दोन्ही पॉईंट असे मस्त राऊंड शेपमध्ये मॅच करायचे आहे. बघा स्टुडंट आहेत तरी देखील खूप सुंदर असा वर्क त्यांनी केलेला आहे. एकदम छान असा परफेक्ट शेप त्यांनी दिलेला आहे. ठीक आहे, तर आपलं हे झालं आता कटोरीच्या पॅटर्नची पूर्ण ड्राफ्टिंग. त्याप्रमाणे आता डबल पेपर असल्यामुळे त्यांना म्हटलं एक पेपर काढून बाजूला करा आणि एकाच पेपरवरती तुम्हाला हे पॅटर्न कट करायचे आहे. ठीक आहे, तर आपण आता अशा पद्धतीने क्रॉसपट्टी, पॅटर्न आणि कटोरी हे तीन पार्ट आपल्याला इथं मिळालेले आहेत. हे पॅटर्न आपल्याला कसे वाढवायचे असतात कापडवर याची देखील सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या ह्याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासोबत आपण कटोरी कशी वाढवून घेणार आहेत हे देखील तुम्हाला आजच इथं बघायला मिळणार आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपले हे तीन पॅटर्न इथं निघालेले आहेत. कटोरी जशी असते ना निघालेली वेस्टेज, सेम जशीच्या तशी आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. सोबत टक्स लाईन जी आपली कटोरीवर आलेली असते ना आडवी, त्या टक्स लाईनचे पण पॉईंट मार्क करायचे आणि टक्स लाईन वरच्या कटोरीवर जशी आहे तशीच आता आपल्याला खाली देखील उमटवून घ्यायची आहे. ठीक आहे, टक्स लाईन खूप महत्त्वाची आहे. आता वेस्टेज कटोरीची ड्राफ्टिंग झाली, त्यानंतर आपण टक्स लाईन आडवी मार्किंग करतोय. इथं ह्या टक्स लाईनवरच आपल्याला काय माप मोजून घ्यायचं आहे, छातीच्या पाचवा भाग. त्यासाठी मी हे सविस्तर चार्ट बनवलेला आहे. तर बत्तीसचा पाचवा भाग मी इथं केलेला आहे. साडेसहावर आपण हा पॉईंट लावला आणि गळ्याकडच्या बाजूला थोडं पाव इंच मार्जिन वाढवत आपण हे वेस्टेज कटोरीचे पार्ट घेतलेला आहे. साडेसहाच्या पॉईंटवरून असं क्रॉस करत आपण इथं एक मार्किंग केलेले आहे. त्यानंतर आपल्याला टक्स लाईनचा सेंटर काढायचा आहे. हा सेंटर खाली सरळ करायचा, वेस्टेज आपल्या कटोरी जेवढी आहे तेवढा, आणि त्याखाली एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. वेस्टेज कटोरीच्या खाली एक इंच एक्स्ट्रा घेत आपण हा पॉईंट इकडे मॅच केला. आता ही लाईन किती येते ते चेक करायचं आणि मग सेम तेवढंच अंतर आपल्याला ह्या बाजूला देखील घ्यायचं असतं. किती सोपं आहे ना, मी एकदम म्हणजे कटोरी पॅटर्न तुम्हाला प्रत्येक साईज एकदम सोपं जाईल अशा पद्धतीने मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. शिवाय हा जो वर्क आहे किंवा हे जे काम आहे ते माझे स्टुडंट करून घेत आहेत, म्हणजे मी त्यांच्याकडून हे काम करून घेते. तर बघा, बाहेरचा जो आपला कटोरीची मार्जिन वाढवायची असते ना, त्यासाठी पण आपण वर फक्त पाव इंच मार्जिन वाढवलेली आहे, पाव ते अर्धा इंच, आणि वेस्टेज कटोरी अशी लावत आपण तोच शेप कंटिन्यू खाली असा कंप्लीट केलेला आहे, म्हणजे जिथपर्यंत आपला तो पॉईंट आला होता ना तिथपर्यंत. तर बघा, ही वेस्टेज कटोरीपासून आपण वाढीव कटोरी अशी वाढून घेतलेली आहे, बघू शकता. आता इथं टक्ससाठी आपण दीड इंच ह्या बाजूला, दीड इंच ह्या बाजूला, दोन्ही पॉईंट आपण सेंटर पॉईंटला मॅच करणार आणि हा झाला आपला कटोरीचा टक्स. आता आपल्याला इथं लाईन चेक करायची आहे. जी लाईन मोठी आलेली असते ना, सेम दुसरी लाईन पण आपल्याला तेवढीच करायची असते, तेव्हा आपल्याला इथं परफेक्ट असं माप मिळत असतं. ठीक आहे, जी लाईन जेवढी मो आता म्हणजे पावच इंचाचा फरक असतो आपल्या पल्लेला, जास्त फरक पडत नाही आणि कुठल्या कुठल्या मापात तर तेवढा देखील फरक पडत नाही. ओके, आता आपण हे असे पॉईंट लावून घेतले. आता आहे तशी कटोरी आपण कटिंग करणार. कापडवर ठेवताना काय गोष्टीची काळजी घ्यायची किंवा बॅक पार्ट, आता बघा बॅक पार्ट मी माझ्या स्टुडंटला असं शिकवलेलं आहे, जसं मी तुम्हाला देखील सांगते की तुम्हाला बॅक पार्ट यायलाच हवं. प्रत्येक ब्लाऊजचे तुम्ही बॅक पार्ट जेव्हा तुम्ही अस्तरवरती मार्किंग करून घेतात ना, त्यानंतर मग तुम्हाला हव्या त्या कटमध्ये तुम्ही ब्लाऊज सहज पद्धतीने शिवू शकता. ओके, आता आपली ही वेस्टेज कटोरी इथं निघालेली आहे. याच्या टक्स मी त्यांना सांगते की असा टक्स घेऊन दाखवा म्हटलं की पफ किती परफेक्ट असा तयार झालेला आहे.
ओके, बघू शकता किती सुंदर असा पफ क्रिएट झालेला आहे. एकदम छान अशी कटोरी आपली इथं तयार झाली. आता हे पॅटर्न देखील तुम्ही बघू शकता किती सुंदर असे तयार झाले. आता वेस्टेज कटोरी किती आहे आपली आलेली, पावणे पाच, आणि वाढीव कटोरी आपली आता इथं टक्स घेतल्यानंतर किती आलेली आहे तर पावणे सहा. तर पावणे सहा म्हणजे एक इंच आपली ही जास्त यायलाच हवी, कारण आपण जेव्हा त्याला स्टिच करू ना तर I hook पट्टीकडे आणि मार्जिनकडे देखील आपली मार्जिन जाणार आहे. मग तेव्हा ते तयार झाल्यावर आपल्याला बरोबर पावणे पाचची मिळणार आहे. ठीक आहे, तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की कटोरी कशी वाढवायची आणि वेस्टेज कटोरीत आणि टक्स घेतल्यानंतर त्या कटोरीमध्ये किती फरक असायला हवा. आता ज्या स्टुडंट माझ्याकडे येत आहेत ना क्लाससाठी, त्यांच्याकडे भरपूर असे ब्लाऊज असतात कस्टमरचे, म्हणजे ते ऑलरेडी छान असं शिवणकाम करतात, पण त्यांना बेसिक नॉलेज नसल्यामुळे त्यांनी माझ्याकडे बेसिक आणि ॲडव्हान्स असे दोन्ही क्लास एकत्र लावलेले आहेत. तर आता एकाखाली एक त्यांनी असं ठेवून घेतलेलं आहे. एकाच कस्टमरचे, त्यांच्याच कस्टमरचे ब्लाऊज आहेत ते जे कटिंग करून इथं शिवून घेत आहेत. आता जे जस्ट पॅटर्न बनवलं ना बत्तीस मापाचं, तर त्याच मापाचा हा पाठीचा पार्ट तो ड्रॉ करून घेत आहेत. आता बघा आपली ही जी कटोरी आहे ना ती केव्हाही क्रॉस कापडात आपल्याला ठेवायची असते. तसं मी त्यांना सांगितल्याप्रमाणे त्याने व्यवस्थित अशी कटोरी इथं ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि कटोरीला आपल्याला मार्जिन कुठेच वाढवायची नाही, कारण आपण ऑलरेडी तिला कापडवर पेपरवरती वाढवून घेतलेला आहे, म्हणून कापडवर ठेवत असताना कटोरी आहे तशीच मार्किंग करायची आहे. आता ह्या बाजूला त्यांना म्हटलं स्लीवची लांबी चेक करा, तुमची बसते का उंची, तर बसत होती म्हणून पॅटर्न आपण इकडे असं ड्रॉ करतोय. आता हे साईड पॅटर्न आहे, याला आपल्याला फक्त कटोरी जिथं आपण जॉईन करणार आहेत ना तोच पार्ट आपल्याला मार्जिनच्या वाढवायचा आहे. तर बघा ते कसे वाढवून घेत आहेत हे पहा. जेवढा मार्जिनमध्ये तुमचा कापड जात असेल ना पाव ते अर्धा इंच, तेवढाच तुम्हाला फक्त कटोरीचा पार्ट वाढवायचा आहे. ओके, त्यानंतर आपलं आता राहिली आता इथं क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी देखील अर्धा इंच उंचीला वाढवायची आहे, जे की मी अर्धा इंच वर करून ठेवलेले आहे, म्हणजे उंचीला अर्धा इंच आपली वाढलेलीच आहे. बघा ह्या बाजूला तीन इंच आणि ह्या बाजूला चार इंच. ओके, अशा पद्धतीने आपली ही संपूर्ण ड्राफ्टिंग झाली. त्यानंतर कटिंग देखील करून घेत आहेत. तर एकदम छान अशी ही त्यांनी मस्त कटिंग करून घेतलेली आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओत तुम्हाला बत्तीस मापाचं संपूर्ण पेपर कटिंग, कटोरी कशी वाढवायची, कट कशा पद्धतीने काढायची किंवा कापडवर ठेवताना पेपर पॅटर्न आपल्याला कशा पद्धतीने ठेवायचे असतात याचे योग्य ते नॉलेज तुम्हाला मी दिलेलं आहे. आता इथं राहिलेल्या कापडमध्ये स्लीवची कटिंग होते तर बाही उंची प्लस एक इंच घेतलेला आहे. बाहीची घडी छातीच्या चौथा घ्यायची असते आणि इथं अशा पद्धतीने मी त्यांना शिकवल्याप्रमाणे ते आता इथं मार्किंग करून घेत आहेत बाहीसाठी. बाहीचा आकार कसा द्यायचा, शेप कसा द्यायचा याची डिटेल माहितीवर आपण भरपूर असे व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही नसतील ते बघितले तर नक्कीच बघा आणि इथं देखील तुम्हाला नॉलेज असं मिळतच आहे. खाली दंड घ्यायचा, निम्मे प्लस दोन इंच घ्यायचं असतं आपल्याला आणि असं क्रॉस करायचं, म्हणजे बाहीचा जो आहे ना तो परफेक्ट मग आपल्याला इथं शेप देता येत असतो. ठीक आहे, अशा पद्धतीने जसं की मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे त्यांची ब्लाउजांची भरपूर अशी प्रॅक्टिस आहे, त्यामुळे त्यांना शेप देखील छान प्रकारे जमतात. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी माझ्या स्टुडंटचे वर्क तुमच्यासोबत शेअर केला आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.